नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूरमधील प्रतिक्षा बोरकर आत्महत्या प्रकरणी फरार असलेला संशयित आरोपी शुभम पाटील अखेर पोलिसांच्या जाळ्यात, 3 दिवसांची पोलीस कोठडी. जयसिंगपूर शहरालगत असणाऱ्या माय क्रीडा स्कूल, परशुराम नगर, जयसिंगपूर येथे राहत असणाऱ्या उच्च शिक्षित कुमारी प्रतीक्षा यशवंत बोरकर, वयवर्ष 25, या युवतीने 6 नोव्हेंबर 2025 रोजी स्वतःच्या घरात कोणी नसताना रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. प्रतिक्षा बोरकर हिने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली होती. त्यात तिने स्पष्टपणे लिहिलं होतं, "I am ending myself because of Shubham Patil." या चिठ्ठीमुळे आत्महत्या केल्यानंतर सदर आरोपी शुभम पाटील हा फरार होता. शुभम पाटील हा जयसिंगपूर शहरातील एका नामवंत हायस्कूलमधील माजी मुख्याध्यापकाचा मुलगा असल्याची माहिती मिळते. या प्रकरणानंतर शुभम पाटील व अन्य काही जण 15 दिवस झाले फरार होते. अखेर शिरोळ पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून शुभम पाटील यास काल जयसिंगपूर येथील कोर्टात हजर करण्यात आलं. दोन्ही पक्षाच्या युक्तिवादानंतर कोर्टाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोर्टात त्याला आणल्यानंतर मीडिया त्याचे फोटो घेईल म्हणून शुभम पाटील हा तोंड लपवताना दिसून आला. सदर प्रकरणामध्ये आरोपीला शिक्षा व्हावी आणि आत्महत्या केलेल्या मुलीला न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.